आज अ, अधीक्षक अभियंता नाईक साहेब आणि कार्यकारी अभियंता योगेश शिंदे साहेब यांनी आम्हाला चर्चेसाठी बोलावलं. सुमारे दोन तास चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये आम्ही त्यांना जे सांगितलं होतं की आम्हाला अठ्ठावन्नपासून एकशे तेरा किलोमीटरपर्यंत आमचा कालवा आहे, त्या धोमच्या डाव्या कालव्याला खालच्या शेतकऱ्यांना आम्हाला फुल गेजनं पाणी मिळत नाही, तर त्यांनी आम्हाला फुल गेजनं पाणी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे. तसं पत्र बी आपल्याला लेखी दिलेलं आहे. तर आमच्या धोम डाव्या कालव्याच्या सर्व लाभधारक शेतकऱ्यांना आम्ही या आपल्या मेसेजद्वारे कळवू इच्छितो की सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जे मंगळवारचं जे आपलं ठिय्या आंदोलन होतं कृष्णानगरचं, ते आपण स्थगित करत आहोत. त्यांनी आपल्याला लेखी पत्र देऊन आश्वासन केलेलं आहे आणि तातडा तातडीनं तशी कारवाई केलेली आहे आणि सकारात्मक चर्चा त्यांच्याबरोबर झाल्यामुळं आपल्या शेवटच्या शेतकऱ्यांना पाणी मिळेल अशी आशा वाटते. त्यामुळे हे आंदोलन आम्ही स्थगित.